सुरुवातीलाच मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये भाजपच्या आणि शिंदेगटाचे वेगवेगळे उमेदवार बिनविरोध निवडून येत असतानाच मुंबई महानगरपालिकेचा धक्कादायक सर्वे आता समोर येतोय. महाराष्ट्रासह देशात निवडणुका होणार का यावरती आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. कारण की सगळेच्या सगळे बिनविरोध आले तर निवडणुका कशा घ्यायच्या असा मोठा प्रश्न पडू लागला आहे. दबावाखाली पैशाने विकत घेऊन या निवडणुका लढवल्या जात आहेत असा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. बघूया मुंबई महानगरपालिकेचा आलेला सगळ्यात मोठा धक्कादायक सर्वे. नेमक्या मुंबई महानगरपालिकेत कुणाला मिळत आहेत किती जागा? पहिला पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. मुंबई महानगरपालिकेत मित्रांनो सगळ्यात मोठी खळबळजनक बातमी आता समोर येऊ लागली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीने आपल्या युतीसोबत सत्तेत न घेतल्यामुळे त्यांना बऱ्याच ठिकाणी याचा फटका बसताना दिसून येत आहे. अजित पवार महायुतीसोबत नसल्यामुळे ते स्वतः एकटे मुंबई महानगरपालिकेसाठी लढताना दिसले आणि लढताना दिसल्याच्या नंतर त्यांना मात्र जागा किती मिळणार हा त्यांच्याच पक्ष नेतृत्वावरती विश्वास होता का? मग त्यांनी अजित पवारांनी मुंबईत स्वबळाची भाषा का केली याबद्दल मित्रांनो पूर्ण चर्चा होईलच. परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या समोर येत होता. मुंबई महानगरपालिका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2 ते 5 जागा मिळतील असा महत्त्वाचा सर्वे समोर येतोय. त्यानंतर पुढचा पक्ष येतो म्हणजे मित्रांनो काँग्रेस, अर्थातच राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेसने महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वतः आणि वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फटका थेट ठाकरे बंधूंना होण्याची शक्यता आहे, परंतु भाजपला देखील याचा खूप मोठा फटका बसू शकतो, कारण उत्तर भारतीय मतदार हे काँग्रेसकडे पुन्हा वळू शकतात. यामुळे भाजपचे मतदार इकडे वळून ठाकरेंना देखील फायदा होऊ शकतो. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसची सत्ता येणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष असताना काँग्रेसचे नगरसेवक तरी किती येणार हा सगळ्यात मोठा प्रश्न सर्वांना पडला होता. आता काँग्रेसला बघितलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचे नगरसेवक बऱ्यापैकी येतील, याचा फटका भाजपला बसू शकतो. काँग्रेसला मुंबईमध्ये जवळजवळ 21 ते 26 जागी यश मिळू शकतं हा सगळ्यात मोठा सर्वे समोर येतोय. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ठाकरेंकडे जाणार की भाजपकडे राहणार हा सगळ्यात मोठा प्रश्न समोर येत असतानाच आता मात्र मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आता कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हा सगळ्यात मोठा प्रश्न अनुत्तरितच होता. यामध्ये मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबई महानगरपालिकेत किती जागा मिळतील, कारण की ठाकरे बंधू उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे ही निवडणूक भाजपला महायुतीला खूप टक्कर देणारी ठरू शकते आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची करामत पाहायला मिळेल आणि मुंबईत पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचं सरकार निर्माण होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षानंतरच मनसेला चांगलं यश मुंबईत मिळू शकतं. मनसेला मुंबईमध्ये 31 ते 36 जागी यश मिळू शकतं असा हा सर्वे सांगत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महाराष्ट्रातील जुनी पार्टी म्हणून ओळखलं जातं आहे. शरद पवारांची अतिशय मोठी कामं महाराष्ट्राने अनुभवली आहेत, पाहिली आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधूंच्या सोबत शरद पवार ही निवडणूक लढवताना दिसत आहेत. याच निवडणुकीमध्ये शरद पवारांना ठाकरे बंधूंचा फायदा होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. शरद पवारांच्या सोबत आल्यामुळे शरद पवारांच्या पक्षाला आणि ठाकरे बंधूंना मोठा फायदा मुंबईमध्ये दिसू लागला आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला खूप चांगलं यश मुंबईत मिळू शकतं आहे. तर बघूया किती मिळत आहेत जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला. मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 जागी यश मिळताना दिसतंय. हे शरद पवारांचं मोठं यश मुंबईमध्ये म्हणावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये बऱ्याच ठिकाणी बिनविरोध अशा नगरसेवकांची रांग लागलेली पाहायला मिळाली. मात्र मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं थेट शिंदेंना आव्हान असल्यामुळे मुंबईत मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचा बिनविरोध उमेदवार निवडून आणता आला नाही. या सगळ्या कारणांमुळे मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना किती जागा मिळणार हा सगळ्यात मोठा चर्चेला जाणारा मुंबईचा प्रश्न आता समोर येऊ लागला आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खूपच जागा कमी मिळू शकतात, कारण की उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या विरोधात मराठी बहुल भागामध्ये एकनाथ शिंदे यांना तिकीट मिळाल्यामुळे त्या भागातून ठाकरे बंधूंचं मोठं वर्चस्व मुंबईमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे त्यांच्या महायुतीने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा करेक्ट कार्यक्रम करत ज्या सीट्स हरणाऱ्या आहेत त्या जागावरती त्यांना सीट्स दिल्याचं बोलत आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 19 ते 26 जागी यश मिळू शकते असा महत्त्वाचा अंदाज आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टी BJP, जी सध्या देशातील सगळ्यात मोठा पक्ष म्हणवणारी पार्टी, आता मात्र मुंबईमध्ये खूप मोठी चपराक खाण्याच्या स्थितीमध्ये आहे. मुंबईसह वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजपचे बहुतांश नगरसेवक बिनविरोध आल्याचं आपण कालच पाहिलं आहे. कल्याण डोंबिवली, ठाणे, पनवेल या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये भाजपचे जवळजवळ 50च्या आसपास नगरसेवक सर्व महापालिका मिळून बिनविरोध आल्याचं आज सकाळी स्पष्ट करण्यात आलं आहे. या सगळ्या घडामोडी ह्या खूप मोठे आहेत. यामुळे भाजपला मुंबईमध्ये किती जागा मिळणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न होता. आता बघूया, भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये मिळणार 61 ते 66 जागी यश त्यांना मिळू शकतंय. मित्रांनो, तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे ठाकरे पॅटर्न. मुंबई शहरामध्ये ठाकरे पॅटर्न किती गाजणार, किती पुढे जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. ठाकरेंची हवा मुंबईमध्ये आहे की नाही, मराठी माणूस मुंबईमध्ये कुठे आहे हा विचारला जाणारा सर्वात रोजचा प्रश्न. या प्रश्नामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता मात्र कमबॅक करताना मुंबईमध्ये जाणवते. राज ठाकरे यांची मनसे देखील खूप मोठं कमबॅक मुंबईत करत असल्याचं मुंबईकरांच्या सर्वेने अखेर समोर आणलं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, अमित ठाकरे चौघे बंधूंनी मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि याच निर्णयानुसार मुंबईमध्ये राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना पहिल्यांदाच खूप मोठं यश मिळू शकतं असा अंदाज अगदी समोर येतो आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना आणि भाजपला मुंबईतून खूप मोठा धक्का बसू शकतो आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी असं म्हटलं जातं आहे. त्यामुळे मुंबई महापालिका सगळ्यांकडेच हवी असं सगळ्यांचं म्हणणं असतं आहे. मग आता बघूया मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची येणार, कोण स्थापन करणार मुंबईचं सरकार. तेव्हा मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे जोडीचं कमबॅक आपणाला पाहायला मिळतंय. शिवसेना ठाकरेंना 72 ते 79 जागी, 72 ते 79 जागी ठाकरेंना मोठं यश मुंबई शहरामध्ये मिळताना दिसतंय. यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांच्या 30 ते 32 आणि उद्धव ठाकरे यांच्या 75 ते 80 या जागा मिळून जवळजवळ 110च्या जवळ महायुतीच्या विरोधात उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू जाऊ शकतात असा पहिला कल सध्या महाराष्ट्रातून समोर येतोय. त्यामुळे या कलापाठीमागे उद्धव ठाकरेंचं मोठं यश म्हणावं लागेल की राज ठाकरेंचं हे लवकरच समजेल. मात्र ही युती खूप मोठ्या प्रमाणामध्ये नावारूपास आल्याचं चित्र मुंबईमध्ये जाणवतंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या मनातील असणाऱ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा ठाकरेंच्या ताब्यात.